हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण सीजनेबल रेसिपी करणार आहे, ती म्हणजे तुरीच्या सोल्याचा मसाला भात एकदम झणझणीत असा करूयात. तर चला मग आता. तर इथे मी घेतलेले आहे सोले, भरपूर असे सोले घेतलेले आहे, छान साफ करून घेतलेले आहे. तांदूळ घेतलेला आहे जो साधा असतो तो, बिर्याणी तांदूळ वगैरे वापरला तर मसाला भात एवढा खास होत नाही, सोले भात. तर कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, दालचिनी, स्टारफूल आणि लवंग घेतलेला आहे. सांबार, तेजपत्ता, लसण अद्रकचा पेस्ट घेतलेला आहे. धने आणि जिरे भाजून याचा कूट करून घेतलेला आहे जाडसर आणि इथे मसाल्याचा डब्बा आहे. तर आता आपण कुकर ठेवून घेऊया, छान असं तेल टाकून घेऊया. तर फ्रेंड्स, मी याच्यामध्ये दोन्ही मिक्स टाकलेला आहे, तेल आणि तूप टाकलेलं आहे. तर तेलाला छान तापू द्यायचं आहे, त्याच्यामध्ये तेजपत्ता, स्टारफूल, दालचिनी वगैरे टाकून घ्यायचं आहे. आणि मग नंतर त्याच्यामध्ये कांदासुद्धा टाकून घ्यायचा आहे कट केलेला. मी लांब आकारामध्ये कट केलेला आहे. कांदा छान सॉफ्ट झाल्यानंतर लसण अद्रकचा पेस्ट घालून घेतलेला आहे, त्याला फिरवायचा आहे. त्याचा वास सुटल्यानंतर हिरव्या मिरच्या टाकून घ्यायचा आहे. हिरव्या मिरच्याने एक वेगळंच टेस्ट येते. नंतर मी टोमॅटोसुद्धा ॲड केलेले आहे. टोमॅटो मी लांब आकारात कापून घेतलेले आहे. तर बघा, याला फिरवून घ्यायचं आहे आणि इथे मी सोलेसुद्धा टाकून घेत आहे. तर फ्रेंड्स, तिखट, मीठ, हळद, मसाला वगैरे टाकून झाल्यानंतरसुद्धा तुम्ही सोले टाकू शकता, पण मी इथे तेलामध्येच सोले टाकलेले आहे, कारण की एक सोल्याला वेगळ्याच प्रकारची चव येते. सगळे टाकून झाल्यानंतर मी मसाले टाकत आहे. तिखट टाकून घेते आवडीनुसार, हळद टाकत आहे, धनिया पावडर, जिरा पावडर आणि जो आपण धना आणि जिरा मिक्स पावडर केला होता तो भाजून ते टाकून घेतलेला आहे. आणि नंतर हा घरचा मसाला आहे, हा मसाला खूप छान आहे फ्रेंड्स. तर ह्या मसाल्याने कोणतीही भाजी खूप छान होते. तर मी याच्यामध्ये सोला भात करत आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा मी तो मसाला टाकून घेतलेला आहे. आणि आता छान असं फिरवून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये सगळ्याच भाज्याला आपल्याला सॉफ्ट होऊ द्यायचं आहे, शिजू द्यायचं आहे, म्हणजे तेल सुटू द्यायचं आहे. त्याच्यासाठी मसाला हा बुडी लागू नये म्हणून मी पाणी टाकून घेते थोडंसं, म्हणजे ते पाण्यामध्ये छान शिजत राहते. आणि वरतून परत फोडणीमध्ये मी सांबार टाकून घेते. फोडणीमध्ये सांबार टाकल्याने एक वेगळ्याच प्रकारची चव येते, ते कोणतीही भाजी असो किंवा सोला भात असो. तर आता याला आपण झाकून घेऊया. कमी गॅसवरती 1 ते 2 मिनिटे शिजू द्यायचं आहे. बघा, 1 ते 2 मिनिटे झाल्यानंतर छान असं तेल सुटलेलं आहे, सगळे सोले वगैरे थोडे सॉफ्ट झालेले आहे. तर फ्रेंड्स, थोडंसं बुडाला मसाला लागलेला आहे, कारण की हा स्टीलचा कुकर आहे, त्याच्यामुळे कधी कधी होतं. तर बघा, मी तांदूळ छान धुवून घेतलेला आहे आणि याच्यावरती तांदूळ टाकून घेत आहे.
तर बघा, ह्या तांदळाने खूप साधे तांदूळ आहे. सोला भात करण्यासाठी कधीही साधे तांदूळच वापरायचे आहे, कारण की आपण बिर्याणीचे किंवा लांब जे तांदूळ असते ते वापरले ना तर ह्याच्यापेक्षा चांगला तो सोला भात लागणार नाही. हा एक्सपिरियन्स मी तरी घेऊन आहे. आता बघा, फिरवून घेते मी छान, म्हणजे सगळा मसाला ह्या भात तांदळाला लागला पाहिजे असं मी फिरवून घेते बराच वेळ. तर अशा प्रकारचा सोला भात ना फ्रेंड्स तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल ना तर प्लीज माझ्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, इथे मी पाणीसुद्धा टाकून घेतलेले आहे. तर आणि परत फिरवून घ्यायचं आहे पाणी टाकल्यानंतर. तर बघा, स्मेल खूप भारी येत आहे फ्रेंड्स. काहीही नाही, अगदी कमी मसाल्यामध्ये आणि कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारा हा सोला भात आहे. तर आता तुरीच्या सोल्याचं सीझन चालू आहे. बघा, इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. परत वरतून 1 ते 2 चम्मच हा मसाला टाकते. वरतून मसाला टाकल्याने खूप भारी चव येते आणि याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, मसाला टाकून घेतलेला आहे आणि आता मी फिरवून घेणार. तर इथे जर थोडे तांदूळ आपल्याला जास्त झालेले दिसत आहे तर मग समोर आपण काय ॲडजस्ट करता येईल ते करूया. एखादी शिट्टी काढून मग मी त्याच्यावरती दुसरं काहीतरी झाकून घेणार. तर बघा, आता आपण मीठ टाकायचं राहून गेलं होतं तर वरतून मी मीठ टाकून घेते आणि परत आपण याला फिरवून घेऊया. तर कुकरच्या छान 3 शिट्ट्या काढल्या ना तर भात असा छान शिजून येतो. तर आता मी तशीच करणार आहे. परत वरतून सांबार टाकून घेते. सांबार जेवढा टाकाल तेवढा कमीच आहे. आता मी इथे कवर करून घेते आणि बघा, तर फ्रेंड्स मी म्हटलं होतं भात थोडा जास्त झाला आहे. मी एक शिट्टी घेतली आणि मग नंतर वरतून मी ते परात ठेवून घेतलेला आहे. तर बघा, किती छान असा आपला मसाले सोले भात रेडी झालेला आहे. तर फ्रेंड्स, खूप भारी असं झालेलं आहे. तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करून बघा, झणझणीत असा सीझनेबल रेसिपी. तर भेटूया परत अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.